वाहतुकीच्या नियमनासाठी नेमलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांकडून खाजगी मोबाईलद्वारे वाहनांचे फोटो किंवा चित्रीकरण केलं जातं. ते ई चलान प्रणालीमध्ये अपलोड करून वाहतूकदाराला ई चलान दिलं जातं. या संदर्भात वाहतूक संघटनांच्या प्रतिनिधींनी परिवहन मंत्र्यांसोबत बैठकीत मुद्दा उपस्थित केला आहे. त्यावर यापुढे ई चलान करताना पोलिसांना स्वतःच्या मोबाईलमधून फोटो वा चित्रीकरण करता येणार नाही असे आदेश दिले. त्यानंतर राज्यभरातील पोलिसांना हा आदेश देण्यात आला.
प्रत्येक शहरात वाहतुकीच्या नियमनासाठी पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली जाते. या कर्मचाऱ्यांकडे वाहतूक नियंत्रणासोबतच वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनधारकांवर कारवाई करण्यासाठी ई चलान मशीन दिलं जातं. वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर या मशीनमधून फोटो घेऊन त्यांना ई चलान दिलं जातं. बऱ्याचदा पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांचे किंवा व्यावसायिक वाहतूकदारांचे फोटो किंवा चित्रीकरण मोबाईलद्वारे केलं जातं. त्यातून हे फोटो किंवा चित्रीकरण ई चलान प्रणाली मशीनमध्ये डाउनलोड केले जातात. त्या आधारे संबंधित वाहनधारकांना ई चलान बजावलं जातं. या संदर्भात परिवहन मंत्र्यांच्या उपस्थितीत विधान भवनात वाहतूकदार संघटनांच्या प्रतिनिधींसोबत 2 जुलै 2025ला बैठकीचं आयोजन केलं होतं. त्या अनुषंगानं परिवहन मंत्र्यांनी ई चलानची कारवाई करताना खाजगी मोबाईलद्वारे फोटो आणि चित्रीकरण करता येणार नाही असे आदेश पारित केले. त्यानुसार अप्पर पोलीस महासंचालक प्रवीण साळुंखे यांनी 3 जुलैला या आदेशाची प्रत सिद्ध करून त्यानुसार राज्यातील पोलीस आयुक्त, अधीक्षक यांना या आदेशाची अंमलबजावणी करण्यास सांगितलंय.